महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरात संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची जयंती अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाली असून सकाळी 10 वाजता संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन श्री व सौ दीपक कसाब यांच्या हस्ते करण्यात आलं. पूजन झाल्यानंतर हरिभक्त परायण अरुण महाराज मगर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या punyatithi निमित्त आयोजित कार्यक्रमाला आमदार ashutosh kale उपस्थित होते. यावेळी त्यांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. यावेळी पाणी पुरवठा योजनेची लोकवर्गणीची 20 कोटी रुपये रक्कम शासनाकडून मिळवून दिल्याबद्दल आमदार ashutosh kale यांचा सत्कार समाज बांधवांच्या वतीने व महिला भगिनी यांच्या हस्ते करण्यात आला. कोपरगाव तालुक्याचे आमदार ashutosh kale यांनी सांस्कृतिक भवनाच्या कामाला 10 लाख रुपयांचा निधी दिला होता. आज त्यांनी आपलं काम बघून समाज बांधवांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली व बोलताना ते म्हणाले की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंदिराचे व सभामंडपाचे काम प्रगतीपथावर चालू आहे, ते अतिशय कौतुकास्पद आहे. समाजाची जिद्द आणि चिकाटी यामुळे ते शक्य झाले आहे. यापुढेही मी सदैव समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. लवकरात लवकर अजून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचं जाहीर केलेलं आश्वासन दिलं आहे. संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे जिल्हाध्यक्ष रमेश गवळी यांची राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलच्या उत्तर जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समाज बांधवांच्या वतीनं महिला भगिनी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना श्री रमेश गवळी यांनी संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टचे कामाची सर्व माहिती दिली. ट्रस्टतर्फे जे काम चालू आहे त्याची सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टचे सर्व विश्वस्त, कोपरगाव शहरातील महिला भगिनींनी, समाज बांधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. शेवटी श्री व सौ दीपकजी कसाब यांच्या हस्ते आरती करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ प्रियंका सोनवणे यांनी केलं, तर आभार संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टचे विश्वस्त, कोपरगाव तालुका अध्यक्ष राजेंद्र वालझाडे यांनी मानले.
ज्याचं स्वप्न आपण सर्व समाजाने पाहिलं होतं का आपलं एक हक्काचं ठिकाण आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी असलं पाहिजे, ते स्वप्न आता पूर्णत्वाकडे जात आहे. मी आपल्या सर्वांचं त्या सर्व कामगिरीबद्दल मनापासून अभिनंदन करतो. आपल्या या सभागृहासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून आतापर्यंत 10 लाख रुपये दिलेले आणि बाकीच्या विधान परिषद सदस्य असतील यांच्या माध्यमातून निधी मिळण्यासाठी आपणचा आग्रह सातत्याने असतो. या सर्व जे काही विधान परिषद सदस्य आहे यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निधी आलेला आहे. याची सुरुवात करण्यासाठी मी 10 लाख रुपये दिले, परंतु भविष्य काळामध्ये आपल्याला अजून मोठी वास्तू या ठिकाणी उभारायची, म्हणून कुठेही आपल्याला निधी कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आपला प्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी 131 कोटीची योजना मंजूर झालेली, त्याचं काम चालू आहे. परंतु याच्यामध्ये आपण सर्वांनी जो काय आता सत्कार केला, 131 कोटीमध्ये 19 कोटी म्हणजे जवळपास 20 कोटी हे नगरपालिकेला शासनाकडे भरायचे होते, परंतु ते भरण्यासाठी नगरपालिकेकडे निधी उपलब्ध नव्हता आणि म्हणून याची सर्व गरज लक्षात घेता आज सुद्धा 20 कोटीचा निधी मी शासनाला विनंती केली आणि शासनाने तो सुद्धा निधी शासनामार्फत नगरपालिकेला उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे आपल्यावर कुठल्याही प्रकारचा भार न येता ही आपली पाणी पुरवठा योजना पूर्ण होणार आहे. आपल्या 5 नंबर तलावाचं काम जोरात चालू आहे आणि मला खात्री आहे की येत्या 3 महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होऊन आपण त्याच्यामध्ये पाणी साठवू शकू आणि ती साठवणी झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला जे काही 8-10 दिवसाआड पाणी आहे ते दररोज कसं देता येईल यासाठीच माझे प्रयत्न राहतील. तर या सर्व कामामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला लाभला म्हणून हे काम मी या ठिकाणी करू शकलो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद भविष्य काळामध्ये असाच माझ्या मागे राहिला तर अजून आपल्या कोपरगाव शहर असेल, आपल्या समाजासाठी जे काही काम आपल्याला करणं अपेक्षित आहे ते काम करण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. एवढा शब्द या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. आपण सर्व
आज संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या punyatithi निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री ashutosh kale साहेब, त्याचबरोबर कोपरगाव नगरपालिकेचे सर्व सन्माननीय सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, समाजबंधू आणि भगिनींनो, आज दादा या ठिकाणी आम्हा सर्व समाज बांधवांना मनस्वी आनंद होत आहे की आम्ही पहिली punyatithi आणि पहिली जयंती ही हक्काच्या जागेमध्ये आणि समाजाने उभा केलेल्या वास्तूमध्ये होत आहे. आणि आज या जयंतीच्या punyatithi च्या निमित्तानं पहिल्यांदा कीर्तन या ठिकाणी मगर महाराजांचं लाभलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांच्या या ठिकाणी मनस्वी आभार मानतो. दादा, ज्यावेळेस आपण या ठिकाणी उद्घाटन भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण आला होता, त्यावेळेस आपण या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम भव्य दिव्याच्या स्वरूपाचा घेतला होता. हा कार्यक्रम घेत असताना आमच्या सर्व समाज बांधवांच्या मनामध्ये एक शंका होती की आपण भूमिपूजन घेतोय, परंतु आपल्याकडे कुठल्याही प्रकारची आमच्याकडे आर्थिक तरतूद त्या टायमाला 1 रुपयाची सुद्धा नव्हती. प्रामुख्याने आपण या ठिकाणी आलात आणि खऱ्या अर्थानं जर आम्हाला या समाज बांधवाला संजीवनी देण्याचं, उभारी देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते दादा आपण आहात. ज्यावेळेस या कामाचा मुहूर्तमेढ लावण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला, आम्ही याच्यामध्ये संकल्प केला होता की काम करायचंच. आणि दादा तुम्ही बोलून आमच्या सर्व समाज बांधवांना त्या ठिकाणी बँकेत बोलून त्या ठिकाणी तुम्ही जोप्रमाणे भूमिपूजनाच्या टायमाला शब्द दिला होता, त्या टायमाला संदीपभाई क्षीरसागर सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, अनेक मान्यवर समाजाचे त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या सामावेत त्या ठिकाणी तुम्ही शब्द दिला होता की मी या समाजाला निश्चितपणानं भरीव अशी मदत करणार. दादा तुम्ही तो शब्द सार्थ ठरला. जर खऱ्या अर्थानं जर याला उभारी मिळाली असेल, नवचैतन्य जर आमच्या समाज बांधवांना निर्माण झाला असेल तर दादा तुमच्या 10 लाख रुपयाचे पत्र दिलं त्याने झाली आणि त्या कारणाने आम्ही या ठिकाणी या संकल्प केला त्या निश्चितपणानं पुढे जायला आपल्याला काही हरकत नाही. कारण पैसे नव्हते, परंतु तुम्ही त्या ठिकाणी एक आम्हाला 10 लाखाचं पत्र बोलून दिलं आणि आमच्या समाज बांधवांची मिटिंग झाली आणि समाज बांधवांनी संकल्प केला की आपण या ठिकाणी आता पुढे जायला काही हरकत नाही, दादा आपल्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणानं मी सुद्धा या ठिकाणी समाजाला शब्द दिला होता की ज्यावेळेस आपल्याला काही गरज पडत नाही दादा आपल्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा राहतील. दादा या ठिकाणी तुम्ही 10 लाख रुपये देऊन थांबले नाही, तुम्ही मला निधी मिळवून देण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही मला सातत्यानं या 1.5-2 वर्षाच्या कालखंडामध्ये मला सहकार्य केलेलं आहे. दादा शतशः सर्व समाज कोपरगाव तालुक्यातला, शहरातला, जिल्ह्यातला समाज या ठिकाणी दादा तुमचा ऋणी राहील. त्या समाजाच्या वतीने या ठिकाणी मी तुमचे आभार मानतो. काम करत असताना दादा आम्हाला अजून पण गरज आहे, कारण हे काम आमच्या कॅपॅसिटीच्या वरती गेलेलं आहे. जवळजवळ दादा 35-40 लाखाचं मंदिर आणि हे 2 मजले धरून आमचं 1.5-1.75 कोटीच्या, 1.75 कोटीच्या आसपास हे जात आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व समाज बांधवांची त्या ठिकाणी आपण दादाकडे जाऊ, आपण दादांना त्या ठिकाणी सांगू आपण. पण त्यांना मी सांगितलं का या ठिकाणी या भव्य वस्तूमध्ये, या जागेमध्ये ज्यावेळेस दादा पहिल्यांदा येतील, ती वास्तू पाहिल्यानंतर दादा त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्या पाठीशी आहे, राहतील आणि राहणार. याच्यात ती मात्र त्या ठिकाणी आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. दादा दादाने येत असताना या ठिकाणी आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागलं, परंतु तुमचा एक आशीर्वाद, आमच्या सर्व समाज बांधवांचं सहकार्य आणि या ठिकाणी महाराजांची शक्ती पाठीशी असल्यामुळे दादा या ठिकाणी काम चालू आहे. दादा, या ठिकाणी अभिमानाने सांगावं वाटतं की ज्या दिवशी काम चालू केलं त्या दिवशी सुद्धा या ठिकाणी एक रुपया सुद्धा शिल्लक नव्हता, परंतु तुमचं पत्र आणि त्या पत्राच्या जोरावर त्या ठिकाणी आम्ही काम चालू केलं. आणि अभिमानाने सांगतो, सर्व समाज बांधवांच्या साक्षीनं, punyatithi निमित्त या ठिकाणी महाराजांना साक्षीने सांगतो की दादा ज्या दिवशी काम चालू केलं त्या दिवसापासून आज तागायत 2 वर्षामध्ये एकही दिवस काम आम्ही बंद ठेवलं नाही. काम करत असताना त्या ठिकाणी संकटाला सामोरं गेलो, अनेक संकट आली, संकटावरती मात केली आणि त्या ठिकाणी आज आम्ही हा वटवृक्ष लावलेला आहे. लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लवकरात लवकर आम्हाला भूमिपूजनाचा कार्यक्रम सुद्धा घ्यायचा आहे. दादा, मूर्त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी जयपूरला आणि काही पंढरपूरला बनवायला टाकलेला आहे. पण एक संकल्प होता, वरची आणि खालची मजला पूर्ण करून आपण या ठिकाणी कार्यक्रम घेऊ. त्याच्यामुळे येणाऱ्या कारखान्यामध्ये दादा लवकरात लवकर आम्हाला तुमच्या मदतीची सुद्धा या ठिकाणी सहकार्य लागणार आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी मी सांगतो, सर्व समाज बांधवांना अभिमानाने सांगा वाटेल, या कोपरगाव शहराची शान, मान, अभिमान ज्या पद्धतीने दादाने आपल्याला शब्द दिला होता पाणी प्रश्नासंदर्भात, त्या ठिकाणी सुद्धा आज सर्व समाज बांधवांच्या वतीनं, कोपरगाव तालुक्यातील सर्व समाजाच्या वतीनं, शहरातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी दादाचं कौतुक करावं तेवढं थोडं सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की बंधूंनो, भगिनींनो, जो पाण्याचा प्रश्न मुख्य या ठिकाणी गांभीर्याने होता, तो पाण्याचा प्रश्न दादांनी 131 कोटी रुपये आणून त्या ठिकाणी एक वर्ष 6 महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी काम चालू केलं. परंतु एक मुख्य मेघ त्यामध्ये होती, ते आता तुम्हाला मला माहित असेल किंवा कदाचित माहित पण नसेल, पण ही पाणी पुरवठा योजना चालू करत असताना त्या ठिकाणी नगरपालिकेचा काही भाग त्या ठिकाणी होता, नगरपालिकेचा काही सहभाग त्या ठिकाणी भरावा लागणार होता. त्या सहभाग भरण्यासाठी त्या ठिकाणी नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती नव्हती आणि तो थोडा ना तिडका नव्हता. सर्व समाज बांधव भगिनींना या ठिकाणी माहितीसाठी सांगतो, जवळजवळ 20 कोटी रुपये त्या ठिकाणी नगरपालिकेचा भाग आपल्या, तुमच्या, आमच्या सर्वांच्या गोरगरीब जनतेच्या त्या ठिकाणी करातून ते पैसे त्या ठिकाणी भरावे लागणार होते. परंतु दादाचं कुशल नेतृत्व आणि दादाची असलेली धडपड आणि दादाच्या वरच्या लेवल असलेले सर्वांचे सन्मान त्यांनी या ठिकाणी सर्व या कोपरगाव शहरासाठी वापरले आणि त्यांनी या ठिकाणी आज कोपरगाव नगरपालिकेला जी पैसे भरावे लागणार होते 20 कोटी रुपये, ते सुद्धा दादांनी आज आपले माफ करून आणलेले आहे. कौतुक करावं तेवढं थोडं आहे, बोलावं तेवढं थोडा आहे, शब्द कमी पडतील. या ठिकाणी दादांच्या कौतुक करायला आपल्या सर्व समोर आहेत. परंतु या ठिकाणी या punyatithi निमित्तानं त्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी दादांचा यथोचित सत्कार या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.